तुम्ही काम सांगू नाही, नुसतं रस्ता हानपुरी, रस्ता हानपुरी. वरचा कुटबीट टाकशील. मी सांगितलं म्हणजे मला सगळा कुट नका देऊ.
मला येऊ दे दोन वांगे.
थांब जरा, इकडं आण. आईच्या अगोदर घेऊ बिना कुटाचे वांगे.
अरे.
लय म्हणजे वांग्यात भरलेलेच माझे.
होय, शेंगदाणे तसे
बास की.
कुठले नसते ते चालले असते ना, तसेच द्यायचे टाकून.
हा.
भात ना मला तिकडे भात आता मी नाही घेत.
अहो, लय बारीक दिसत होती की.
भात खाणारी माणूस आज उपास.
टाक म्हटलं का मी खात नाही म्हणून.
देऊ का?
मला
पण आईने यंदा तांदूळच भारी आणले.
ये.
तुम्हाला घाण होते का?
ककडी आहे, काय काय आहे.
माऊ ते
साबू यावेळी घाण केला ना त्या दिवशी बाबा बटाटे शिजले.
ए पुरी हा धर.
बळा बळा वाटत तुम्हाला, मळा मळा.
हा.
खारे सांगा विकत आणलं तर.
हा रे, ते हा हा.
भाजलेले.
आणि
बघायच्या आधीच हा हा करते.
बाय.
नको देऊ आता.
मला मला कोण देत नाही रे, नाही तर मी आहा म्हणत नसते.
मी बी म्हणत नाही.
बघायच्या आधीच हा हा करते.
मी म्हणतच नाही आहा लगेच. मी द्यायच्या अगोदर, महागाच्या द्यायच्या अगोदर.
खारे शेंगदाणे आणले तिनं.
दिलं मग गोरी सांगायला आम्ही भागा आम्हाला जीवन.
मला भाकरी.
ते ती बी जे नग म्हणते त्याला देते.
बरोबर आहे ना?
काय ते?
पुतळ धन सवय.
माझी आवडत नाही का ते?
बघायच्या आधीच नाही म्हणायचं.
तुला काहीच नाही आवडत आज. तुला जे मानान देतो का तुला आवडत नाही.
जर मला आ आणि पुन्हा खावा.
कधी ये.
आधी बघायचं ते काय आहे.
मटामध्ये भाजलेलं येते की.
हम्म. आई ध्यानात धरती बरं का तिची सगळ्या गोष्टी. आणि ती नग मला
<laughs>
नग म्हणले की उठायचं.
आई म्हणजे माझ्या सोनाला उद्या उपास घे माय खारी सांगा.
दुसरी काय
माया करायचं. जायचं.
इकडे या करतो ना
झालं का तुमचं?
झालं?
खा मग भाकरी.
हा, भाकरी कर.
आता पप्पा माझ्याकडून बोलत होते बघा आता.
त्यामुळे मी पप्पाला काय म्हणतो, पप्पा मम्मी केलं.
तो बी तसाच करतोस ना?
हम्म.
हा का?
कुणी म्हणा, मी तसं केलं कुणी म्हणा.
असं कणामध्ये बोलत नाही कणामध्ये बोलत नाही.
हा.
ए अरे बाळा, जेवण करा या की. बाजरीची भाकरी द्या. हा, बरोबर.
कामापुरतं.
काय वाटत आहे
उठलं की जेवण करून आलं काय? थोडं लवकर.
कामापुरतं.
टाका मग ते.
पाहते.
पुढच्या वर्षी लाय आणतच नाही आता.
अय, नाही राहू दे.
तेवढं आणि
म्हणजे चिवडा आण.
हम्म.
500 रुपयाचे चिवडा आणा.
तुला माहिती का त्याचा काय फायदा?
त्यात नुसतं ना ह्याची भेळ बनवायची नुसती ह्याची भेळ ते नाही टाकायचं ह्यात.
500 रुपयाचे चिवडा आणायचा. 500 रुपयाचे चिवडा आणायचा जेवणासंग खायला.
बाबा.
नाही, दोन्ही मिसळून दिलं मग असं का घरी.
तर पुण्यातलं सुद्धा चिवडं चांगलं लागलं.
बरं खाऊ.
काय ऐका.
हे चांगलं लागतं.
मस्त झाला.
हम्म. आपल्या गावाकडे चिवडा निवळ निवळ.
कांदा.
महा.
जळक्याच येतात जळक्यात. काय सोन्याहून चिवडा.
काळा धर.
पांढरा जर.
पाण्या पाण्याच आहे.
काळा धर.
माझं तुम्ही मला बोळ पाडून घेतलं मोडून.
अच्छा बघा. अच्छा बघ.
अरे बंद के होडे रे ना.
चहा घेऊन तुला किती मधात मधात मधात.
कोणतं घरी गेलं
येते आणि कोणतं बाबा सांगा.
तिथं सापट पालटी कशाला पाहायला तिथं
माहिती का तिकडे ते सगळं भाड्याचं आहे.
मी काल त्या माणसाला माहिती का ही जास्त टाकायला लावलं.
आहे का ना रे?
इथं वाढ. पुढे किती? तीन पुढे होते, चार.
पाच
हम्म.
सहा इथं.
मी काय मला लय मोठं राहायला टाकायचं आहे ना रे? आमच्या बाप म्हणजे लय मोठा होता.
उरक लवकर.
मला बी तेच आवडतंय.
मामाला मी टाकायला लावलं घरी करायला.
काय?
मग तिकडे आणते ना तुला बांधून तुम्हाला.
हा.
काय
वेगवेगळे असतं. हे
अर्थ येतो.
सगळं वेगवेगळं असतं ते म्हणजे
बारीक शेव, मोठी शेव, पुन्हा गोल गोल ते आहेत पापड्या.
ते त्याला माझ्या भूक लागली आहे.
नाश्ता दिला ना त्यांना.
काय दा
काय पोळी
नाके.
बघा झालं. काल तर ना त्याच्या तिथं रानात पार्टी होती.
हा.
ते म्हणले होते आज आम्हाला पार्टी करायची, आज पडली तर बरंच होईल.
कोण म्हणलं?
त्या माणसाने.
झालीच पाचशे. वाटाला सायकल सोडून पटांगणात बांधा म्हणून त्यांना पहिले.
कुठं करता बंद केले घे आता ते रोड बंद करा.
आले का?
हम्म.
निघले.
पुढे चलत नाही, ते फिरत गेली.
हम्म.
वेगळं त्याच्यात थोडं.
लय मारीत आणखी.
पुढे पुढे माणूस पाहिजे.
हे केलं तर खटाळत नाही.
आता इथवर येऊस तर जपते ते बैल. इथून पुढं जाणार त्यांना माहिती आहे आपल्याला इथे जायचं.
पुढे पाहिजे माणूस मग चालायला.
हा.
पुढे माणूस पाहिजे चालायला. तोवर बी कारखान्यापासून माणूस तिकडे असं टांगड्या करून बसलं पाहिजे. पुढे चालायला.
अरे बस जावा रे, बस जावा आता पुढं.
का रे? का रे?
नको नको, बस आता.
इकडे घेऊन येणार आहेत ते.
पुढे घे, पुढे जाऊ आता. ते आणि गोळा होतो, होती जावा सगळं.
मी कसा ऊस साठा भरले नसून झाला.
एवढा एवढा.
एवढा बी नसून
गाडी असेल तर घेऊन जाऊ तेवढं.
एवढा
खालची पट्टी.
भरतो का गाडी?
तू काय का नाही काल टाकला असता.
पण एवढाच आहे.
त्या सगळ्या बोलतो
जेवढा काल जर टाकला असता तर आज इथं गाडी घेतली असती.
मला
पण गेला असता गाडी.
हा बघ ना, चार चार मोठा टाकला त्या दिवशी तेवढा माल न्यायला माहिती का त्यांनी त्याचा 3700 माल न्यायला.
ते जास्तीत जास्त आला असतं 4, 4.5.
तुम्ही गपची बसा जरा बरं.
काय मला नसते ट्रॅक्टर येत नसते, लय अवघड आहे.
काय हा काय
त्या हलक्या असं नाही.
नको नको, तिकडे इकडे तोडत बसू नका, ती जावा आता पुढं. जरा अड्डा तिड्डा खडे त्याला ಅಂದ ಕಡೆ ಮಾಡಿ ನೋಡ್ಬೇಕು. ವಾಡಿದವ್ರನ್ನ ಹತ್ತದ ಉಗುಡಿಕೆ ಈಗ ಗಬಳ ರೋಡ್.
गाडीची उंची किती आली रे? गाडी किती भरली आहे? टाटा लेवल का पट्टी लेवल?
वरच्या पट्टीला ना.
झालं का?
ಇದು अर्ಧ
पण ते वर तर साठच ना.
ಇದು ಏ ಪಂಚ, ಇದು ಅರ್ಧ
एंट्री लावून बघा आता.
तू येते तर गाडी सोडा आवडून.
मी लावतो.
आम्हाला.
थांब थांब थांब, ठेवू नको.
दुसरं बरोबर काय?
ದಯವಿಟ್ಟು ಕಾದಿರಿ ಅಥವಾ ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯದ ನಂತರ ಪ್ರಯತ್ನಿಸಿ.
थोड्या वेळानं प्रयत्न करा.
राईट आणून देतो मी मग संग. पाव क्विंटल राईट आणून देतो. पाव क्विंटल आणून देतो.
येतच.
ಏ ಹಿಡಿ ನಂಬರ್ ಹೇಳೋದು ನಂಬರ್ ತಗೊಂಡು.
झोपली का नाही?
ची ची
हात बघा ते.
त्याच्यामुळे म्हणलं हे त्याचे कुठं
आता किती वाळा घेऊन इकडं लांब लांब बघून बांध. म्हणजे राहू दे आता इथं दोन दोन माळ्या मी बांधून देते त्याला.
घेतलं बांधलं.
त्याच्या कुठं जातो नव्हते दोघं पण एका जीवात.
ते आपल्या पप्पाला धरायचं ना आपल्या इथं.
गाडी खातो.
एकदम बदलतो का? बाबाकडे एक ड्रॉप आहे, एक ड्रॉप ह्याच्यावर.
ना. तो त्याचं काहीच बघ ना, ते तुला बघून आरबाळा काय झालं ते आम्हालाच मिळाला नाही तर ते काम त्याचा कवळा बघून हादरत होत होता आम्ही, माहिती का?
मला बघून, मला बघून, मला बघून का? माझा आणि कामाचा काय संबंध?
आम्हाला काय माहिती.
काय संबंध आहे?
हा, चला कटिंग करायचं.
दाढी वाढली ना
मग काय कमी होणार आहे काय ती?
वाढू द्या बरं असे.
पण लय वाढली नाही ना, नाही तर मग.
ते ना गाडी वाढली का नाही ते पुष्पाचा डायलॉग घेतल्यावर मला तू मेरे के देख के हंस रही थी ना.
नाही.
हा.
ते म्हणे नाही.
नाही.
बस. पहिल्या वर्षी कसं केलं भारी पुष्पा दिसत.
हे असले माणस वाढू देत नाही तो. म्हणले 18 वर्ष झालं की वाढ. बर म्हणलं 18 झालं. आता 20 20 20, बरं 20, 2 वर्ष म्हणलं काय, 2 वर्ष गेले.
22. आता दोन लेकर झाले.
आता लग्न झाले होतं ना 20व्या वर्षात. बर म्हणलं लग्न झाले, लग्न झाले आता म्हणजे बघू आता की आता.
या असले ती.
आता म्हातारपणी वाढा.
आणि
आता वाढतच नाही.
वाढत येत.
ऑटोमॅटिक.
वाढ द्या.
बारा मागं लागला का माणूस म्हणते काय टाका तिकडे आहे, टाका खडू. पहिलं काय कुठं
लहानपणापासून जरा ते कठीण केली अशी केस राहिली.
कुठं बी निघाला की संध्या केसन एवढं मग ते त्याच्यामुळे माणूस विचारतो.
आणि केस आहे झाला
बघ इकडे इकडे बघा, इकडे ऐका. गरिबीची सर्वात मोठी कारणे
वाढीव द्या. काय कारण आहे?
खोटी शपथ घेणे.
ते बांधून घे.
आता खोटी शपथ घेणे हे तर लय मोठा अर्थ आहे. काही असलं बघा, आंघोळ करताना लघवी करणे, शौचालयाच्या आत बोलणे,
हा, मग काय बायका मोठा काय
हे नको रे,
शौचालयाच्या आत बोलणे तर हाकताना बोलणे, उलट होऊन झोपणे, पालथं
एक मिनिट आवतो.
हा.
घरच्या आत भुकणे,
येत नाही तुम्ही.
म्हणजे घरच्या आत भुकणे,
म्हणजे
घराच्या आतमध्ये भुकायचं म्हणजे जे आहे ते भांडणं करून मोकळं व्हायचं.
घराच्या आत भुकणे म्हणजे हे आहे गरिबी, गरीब व्हायचं कारण आहे की. हा, गरिबीचं सर्वात मोठे कारण आहे.
उद्या टाक बरं मला वांग.
हा, घराच्या आत भुकणे म्हणजे कसं स्वतः कधी बी करकसा नसतो घराच्या. ती
ಆಮೇಲೆ ಇವ್ರು ಕೊಡೋದು ಅವ್ರು.
हा. समजेल.
डाव्या पाय नाही, डाव्या पायाने पॅन्ट घालणे.
ವಾಡೇವು ನಾವು.
हा.
माय पॅन्ट काय इकडून घालाव काय मग. <laughs>
आधी उजवा पाय कोंबते, डावा कोंबायचा म्हणजे वाट लागली.
बायकांनी उभं राहून केस बांधणे.
मला उजवा पाहिजे होतं पुढे पॅन्ट घालणार.
बसून बांधव का?
हे बघ, बायांनी
काय
बायकांनी उभा राहून केस बांधले.
उभं राहून केस बांधणे.
बरोबर आहे, बसूनच केस बांधायचे.
कामाला काय बसा आम्हाला.
पुन्हा
आमर होन का मी बसून बांधते.
हे घाण केलं का आम्ही
होणार होणार.
हा, घाणेरड्या अंथरुणावर झोपणे.
जाणार आता.
हा, काय?
काय करा इथं आल्यावर काय
वारस अंथरुणावर झोपणे.
दूध मिळणार ना पूर्ण.
पुन्हा तुटलेल्या चपला घरात ठेवणे.
हा, हाय तर लय मोठे आहे का?
सूर्य उगवल्यानंतरही झोपून राहणे. मेणबत्ती किंवा दिवा फुकून विझविणे. तो कसा इजवायचा?
कसा?
कसा इजवायचा?
म्हणजे दिवस निघाला तर झोपणे.
हा, दिवस निघाला तरी झोपणे गरीब व्हायचं कारण आहे.
मग झोपायचं नाही म्हणतोय ते.
असं आहे.
लवकर उठा, प्रगती होईल तसं वाटतंय. हा, हे मेणबत्ती किंवा दिवा फुकून विझविणे असं प्रवृत्त नाही का?
तिकडे बघ, त्या बापा असं काम करतोय तिकडे बघ.
ते बघ कसं चाललंय.
आणि दुसऱ्या गाडी कुठे गेले तुमचं?
ते नाही.
तो मला दिसायला
त्या बापा असं बिंडा घेतला असं.
दुसऱ्या गाडी कुठे गेले तुमचं?
एखाद्या गरीब आणि असह्य व्यक्ती चेष्टा करणे.
दुसऱ्या गाडी कोणाच्या गेले? सुदीपाला फोन लावला.
काय होती किती?
दुसऱ्याच नावावर गेली.
तिकडे गेले म्हणा कालच्या फळात.
लक्ष्मीच्या पुढे लक्ष्मी.
कालच्या फडात गेली म्हणावं, खरकट्याच्या लक्ष्मीच्या पुढे गेली म्हणावं.
हा.
हा, माहित नाही काल राहिलेलं.
कालचं खरकट राहिलेलं आणा गेलेत म्हणावं.
कालच्या फळात गेलेत म्हणा, काल तिकडे राहिलेली एक गाडी भरलेली तिथं राहिले म्हणा.
अनु अनु कसं
तिकडे पाणी. काय पाणी
आहे? आपण आता 4 वाजता झोपतो का? मग आता काय संबंध राहिला त्याचा?
निर्णय निर्णय.
नाही, सांग तू बोल.
बरं.
हा, हॅलो. हो, काल तर ते ऊस तोडून टाकला होता, पण ते गाडीत लय मटाक व्हायला होता म्हणून नेला नव्हता.
हा, काल बोल.
नाही नाही, तिथे 157 गेली, 157. नाही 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 नाही, किती गेली या?
नाही नाही, दुसरी.
किती गेली?
काय तर 90 आहे.
दुसरी गेली साहेब.
आणि गाजर खायला जमतंय?
कालची गाडी.
आई नाही नाही
हे नंबर नंबर बरोबर गाडीवर नंबर
हॅलो. हा, 157.
म्हणून ते वहिनी
असं मलाच बोलणार एक एक दिवशी खला.
काल एक दिवस सांगितलं
घाल.
काल 90 होती ना.
काल 90 नव्हते, 153 का 63 63
पप्पावाली होती.
ह्याच्यावर होती. मला वाटलं तू गेली.
कालची पप्पावाली गाडी होती.
आणि काय हे गाजर आणि फिसरत आहे.
पाण्यावाली.
एका गाजर डोळे राहते चांगले.
हा
एका दाण्याचं खाल्लंच नाही.
हा.
ह्याचं हे करायचं.
ನಂಬರ್ ಹೇಳ್ತಾರೆ ಬರ್ತಾವತ್ತಾವ.
काय?
हलवा.
हा,
ನಿನ್ನೆ ನಂಬರ್ ಇವ್ರ ತಗೋಬೇಕು.
कोणाला येतोय?
ಈಗ ಅದು ಈಗ ಯಾವ್ದು ಬರ್ತೀನಿ.
काजू बदाम पिस्ता आणून द्यावा.
ಅದನ್ನ ತಗೋ.
ಆದ್ರ ಅದು ಬಾಜುಕ್ ಬಾಜುಕ್
बैराच्या लेंड्या पाला.
ಅದು ಒಂದ ಹಿಂಗ್ ಬಂದಿಲ್ಲ.
आपल्याला बी लावता येते ना हे झाड, झाड सॉरी मुळाला.
अव ते इतकं काढायचं आणि ते पुढचं आहे का ते
ಹಂಗೈತಿ. ಅವ್ ನಿನ್ನ ಹೊದ್ದು ಎಂದು ಹೊದ್ದು ನಮ್ಗೆ
हम्म?
ते रवायचं उघडतो.
ಗೊತ್ತಾಗ ಸಿಗವನ್ ಅವ್ರದ್ದು ನಮ್ಗೆ
काय हम्म? हे बघ, उंदराची लेंडी तेवढ्यात नाही चक्कर येऊन पडायची.
उंदराची लेंडी नाही ते मटकीचं भाजीला लावा म्हणा, उंदराची लेंडी मटक्यात.
हम्म.